नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे लाड जवळगाव मध्ये हे आयला मध्ये तालुक्या शेवगाव तालुका आहे या ठिकाणी मराठे सर यांच्या विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी त्यांनी खास करून कशामुळे बोलिला या गावाल्याने कशामुळे बोलिलं की सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला सगळीकर पडला वडेन आले वायले यांच्या गावाला हे पाहू शकता की इथं पाणी चाललं नाही या पावसाळ्यात तर खास करून ह्या बंदराला पाणी चाललं नाही तर खास करून या संपूर्ण गावकऱ्या एक आनंदाची बातमी सांगतो या ठिकाणी योग्य करून सकाळचे पत्रकार आलेत नवराष्ट्राचे पत्रकार आले टी व्ही चॅनल आलेले आले तर सगळे गावकरी आले तर सगळ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या या अहिल्यानगर बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे ही बॉन्ड्रीच आहे नगर आणि बीड जिल्ह्यामध्ये चौदा सप्टेंबर पंधरा सप्टेंबर सोळा सतरा त्या दरम्यान ह्या वड्या ह्या तळ्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून ही सर्वप्रथम आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं सा तर समजा तुमच्या आहिल्यानगर बीड जिल्ह्यामध्येच नाही पाऊस पडणार तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा सप्टेंबर पासून ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आज आहे पाच सप्टेंबर सहा सप्टेंबर आज पाच सप्टेंबर उद्या सहाला बऱ्याच राज्यामध्ये म्हणजे पाऊस आता एकदम बंद होणार नाही पण मुंबईला ना मात्र पाऊस लागणार आहे पाच सहा सहा मध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा या पट्ट्यामध्ये पाऊस चालू राहणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आनंद लक्षायचा त्याच्यानंतर काय झालं मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगितलं इच्छितो की काही जणांचे मूग काढण्यात आले उडीद काढण्यात आले तुम्ही काय करा तेरा सप्टेंबर पर्यंत तुमचे उडीद मूग काढून घ्या कारण की तेरा सप्टेंबर पासून काय होणार आहे पूर्वी जर पावसाला सुरुवात होणार आहे तेरा सप्टेंबरला नागपूर यवतमाळकर पाऊस नांदेडकर असणार आहे चौदाला तो पाऊस मराठवाड्यात घेणार आहे पंधराला आणखीन पुढे सरकणार आहे सोळाला संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकणार आहे म्हणून या अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यातून जवळपास तेरा सप्टेंबर पासून ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडला पडणार आहे आणि जे भाग वंचित राहिलं त्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे म्हणून ही खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर आहिल्यानगर भागामध्ये काय झालं की कोपरगाव झालं राहता झालं शिर्डी झालं टाकळी ढोकेशिया झालं पुन्हा गाव झालं या पट्ट्या बालम टाकळी या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊसच पडलेला नाही तर या पट्ट्यात त्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर मध्ये तुमच्याकडे जोरात पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा <laughs> हा पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर नेमका कसा पडणार आहे तर सुरुवातीला काय होणार आहे तेरा सप्टेंबरला म्हणजे इकडं तेलंगणाकडे पाऊस सुरू होणार आहे तेरा सप्टेंबरला तेलंगणा नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा ह्या पाट्यामध्ये पाऊस सुरू आहे म्हणजे सांगायचं झालं तर ते तेरा तारखेला पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार तेरा सप्टेंबरच्या रात्रीच्याला परत पश्चिम पश्चिमेदर्भाकडे येणार आहे मग पश्चिमेदर्भाकडे तुम्हाला सांगायचं झालं तर अकोला जिल्हा अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा ह्या पाट्यामध्ये काय होणार आहे तेरा तारखेच्या रात्रीपासून ते अठरा तारखेच्या दरम्यान परत ह्या इकडल्या भागामध्ये पोहोचणार आहे त्याच्यानंतर ते, ते नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे म्हणजे तेरा ते अठराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदाज लक्षात त्याच्यानंतर काय होणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर मग तिकडे पण पश्चिम महाराष्ट्राकडे काय होणार आहे तेरा तारखेच्या ते रात्री त्याला म्हणजे काय काही ठिकाणी चौदाला पाऊस सुरू आहे म्हणजे तेरा तारखेला रात्री त्याला काय होणार पाऊस चांगला सुरू होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार आहे चौदा तार चौदा सप्टेंबरला पाऊस होणार आहे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण सांगायचं झालं तर तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर तर जास्त पाऊस कोणत्या पाट्यात कोणत्या जिल्ह्याला होणार आहे सुरुवातीला सांगतो तेलंगणाकडे खूप पाडणार आहे तेलंगणाकडे जास्त पडत असल्या नांदेडला जास्त पडणार आहे नांदेड कोण त्याच्यानंतर काय होणार नांदेडच्या बाजूला लातूर जिल्हा आहे म्हणून लातूर जिल्ह्याला देखील जास्त पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्याच्या बाजूला धारशिव जिल्हा आहे म्हणून धारशिवला जास्त पडणार आहे धारूशिवच्या बाजूला सोलापूर जिल्हा आहे म्हणून तिकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे इकडे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे हे पाऊस पुन्हा बीड जिल्ह्यात पडणार आहे त्याच्यानंतर हे पाऊस अहिल्यानगर कडत जाणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर हे पाऊस सांगायचं झालं तर परत काय होणार आहे इकडं नाशिक जाणार आहे पुन्हा नाशिककडे देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस काय होणार आहे आता हे सगळ्यात महत्वाचं हे परतीचा पाऊस परतीचा पाऊस मात्र परतीचा पाऊस असा असतो की ज्या भागात अद्यापही पडला नाही त्या भागात मात्र जीवदान ठरलेला पाऊस राहतो म्हणून परतीचा पाऊस कुठं होतो तर तुम्ही पाहू शकता आतापर्यंत ह्या बीड जिल्ह्यामध्ये आहिल्यानगर आहिल्या नेवळशा तालुक्यामधले हे गाव आहे लाड जवळगाव या ठिकाणी इतका पाऊस झालाय फक्त धन पिकं झोपला असत पाऊस पडलेला पण यांना बघा आणखी तळ्यामध्ये पाणी नाही तर हे परतीच्या पावसामध्ये या बीड ले। जिल्ह्यातल्या जिथं जिथं वंचित राहिलेले त्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या ले, अहिलानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा आणि हे जे मी जे उभे ते काय नेमकं अहिला नगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बॉन्ड उभा आहे म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परिस्थिती आहे आणि या ठिकाणी विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम मोठ्या हो शेतकऱ्यांनी ठेवला होता शेतकरी जमले तिथून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज दिला आणि परत एक राज्यात सांगतो की राज्यात सांगायचं तर हा परतीचा पाऊस आहे तेरा सप्टेंबर पासून ते आता मध्ये तर अकरा बारा तेरा थोडा काही भागात पाऊस सुरू झाला आहे पण काय असं की पाऊस सगळीकडे कुठं कधी सुरू होतो म्हणून त्याच्यामुळे तारीख तेरा सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांनी ज्यांचा गुडीत काढायचा असेल तर गुडीत काढून घ्या मूग काढायचं तर काढून घ्या कारण की चौदा पासून ते अठराच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता आज आहे ना आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस बऱ्याच शेतकऱ्याचं शेतकऱ्याचे फोन येले की आता तुम्ही पाऊस कमी होणार आहे पण तुम्हाला सांगतो पाच सप्टेंबर पासून मुंबई काय होणार आहे म्हणजे ठिकठिकाणी थी जिल्ह्यामध्ये ऊन पडणार आहे पण काय होणार आहे पाच सहा सात आठ नऊ पर्यंत राज्यात काय होणार आहे म्हणजे विदर्भ मराठवाड्यामध्ये का काय होणार तुळक ठिकाणी पावसाच्या सरी चालूच राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्राला एकदम असा पाऊस बंद काही पडणार नाही म्हणून हे खास करून लक्षात विदर्भात देखील तुम्हाला सांगतो पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भात देखील पाच सप्टेंबर ते पाच सहा सात आठ सप्टेंबरच्या दरम्यान विकुरलेला सर्व पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा आणि त्याच्यानंतर सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील पाच सहा सातच्या दरम्यान ऊन पडेल पण काय होणार स्थानिक वातावरण तयार होऊन सरी येते म्हणून हे देखील लक्षात पण राज्यात मात्र तेरा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामे करून घ्या तेरा सप्टेंबर नंतर राज्यात पुन्हा चौदा पासून परतीचा पाऊस सुरू होणार आहे परतीचा पाऊस राज्यभर धो पडणार आहे परतीच्या पावसामध्ये मध्ये हा निर्णय पाऊस राहणार आहे कोणासाठी की ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडला त्या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि सगळ्यांना विनंती आहे की हे पाऊस काय पडलाय आता महाराष्ट्रभर इतका पाऊस पडला आणि काही ठिकाणी पाऊस कमी पडला तर माझं म्हणणे भविष्यामध्ये झाडं लावा लागते जितकी झाडं लावली ना तितकं काय होतं रिमझिम पाऊस पडतो आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी देखील मग झाडं कोणती लावायचे तर असे लावायचे की आपल्याला ला कामी येतील आंब्याचे झाडं सीताफळाचे झाड म्हणजे त्याच्यापासून आपलं काही उत्पन्न होऊन आणि या ठिकाणी झाडं लावले चांगलं वाटलं आणि या ठिकाण खास करून शेतकऱ्याला आनंद दिला धन्यवाद